नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. दत्ताभाऊ कुलकर्णी हे गृहस्थ, सरळ, सुस्वभावी, सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व आहे. त्यांना त्यामुळंच भारतीय जनता पक्षानं सलग दुसऱ्या वेळी जिल्हाध्यक्षपदाचं मान दिला आहे. अशा ह्या दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी आत्तापर्यंत फक्त पक्षकार्य आणि पक्षासंबंधीची जी काही भूमिका असेल तीच प्रसारमाध्यमांपुढं आणि जनतेपुढं मांडत आले आहे. मात्र परवा महाविकास आघाडीचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती तुळजापूर ड्रगच्या संदर्भात घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी जे काही भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर आरोप केले, त्यांच्या एकूण काम करण्याच्या पद्धतीवर त्यांनी जे भाष्य केलं त्या संदर्भात लागलीच त्याच दिवशी दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी प्रतिष्ठान भवन येथे पत्रकार परिषद घेऊन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि कैलास घाडगे पाटील यांच्यावर पण टीका केली. वास्तविक तुळजापूर ड्रग प्रकरण हा वेगळा प्रश्न आहे, तो ना भाजप पक्षाच्या संबंधितला प्रश्न आहे किंवा महाविकास आघाडीचा आहे. तो तेथील जी मंडळी आहे, ज्या प्रवृत्ती तिथं वाढत आहेत त्या संदर्भातला तो प्रश्न आहे. आता त्या प्रकरणात भाजपचे तुळजापूर तालुक्यातील जी काही मंडळी आहे त्यांचा सहभाग असल्यामुळं साहजिकच भाजपकडे विरोधकांचं बोट जाणार हे निश्चितच. परंतु हा प्रश्न जर तेथील स्थानिक आमदार यांना 1.5-2 वर्षापासून माहीत असेल तर त्यांनी मग त्याची तक्रार मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आणि विधानसभेत का मांडली नाही? हा जो ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि कैलास घाडगे पाटील यांचा रास्त प्रश्न आहे. त्या प्रश्नासंदर्भात दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी उत्तर देणं योग्य नाही. हे ते ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहे आणि त्यांच्या पक्षाचा जो तुळजापूरचा आमदार आहे त्या आमदारांचं ते कर्तव्य आहे. ते कर्तव्य त्यांनी निभावलं नाही हे तर निश्चित दिसतंयच, परंतु हे करताना त्यांनी उलट या प्रकरणात विरोधक राजकारण आणतायत असा पवित्रा घेतला होता आणि तो आमदार तुळजापूरच्या आमदारांचा पवित्रा योग्य असा नव्हताच. तुळजापूर शहर, तुळजापूर तालुका आणि परिसरातील जी तरुण मंडळी व्यसनाधीन होत आहे त्यांना सहजासहजी MD drugs मिळत आहे. हे कोण आणून देत आहे तर भाजपच्या तिथली स्थानिक मंडळी, नेते मंडळीच हे का काम करत आहे असं पोलीस तपासातून निष्पन्न झालं आहे, असं कोर्टातही पोलिसांनी हे दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये आहे. त्यामुळं या संदर्भात दत्ताभाऊंना राग येणं हे योग्य नाही. उलट त्यांनी पक्ष चे अध्यक्ष म्हणून दुसऱ्या वेळी चार्ज घेतल्या घेतल्या काही दिवस त्याचा अभ्यास करून ही जी मंडळी पक्षाला हकनाक बदनाम करतायत, पक्षाचं नाव हे करतायत, त्यांना तातडीनं पक्षातून निलंबित करणं गरजेचं होतं आणि ते त्यांनी केलं असतं तर मग ते खऱ्या अर्थानं त्यांच्या स्वभावानुसार वागले आहेत असं लोकांना म्हणता आलं असतं किंवा लोकांना ते म्हणणं भाग पडलं असतं. दत्ताभाऊंनी हे जे केलं ते योग्य आहे असं कोणीही म्हणणार नाही, परंतु दत्ताभाऊकडून एक चूक घडली आहे, ते पुढं असं त्यांच्याकडून घडणार नाही असं एकंदरीत त्यांचा स्वभाव आहे. आणि दत्ताभाऊ कुलकर्णी यापुढं पक्षकार्य, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्षाचं बळ कसं वाढेल यासाठी प्रयत्न करत राहतील एवढं मात्र निश्चित. यामुळं अनेकांना उगाचच सुसंस्कृत, सुस्वभावी, शांत, संयमी अशा दत्ताभाऊ कुलकर्णीवर आरोप करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांनी त्या संधीचा लाभ पण उठवला आहे, एवढं मात्र निश्चित.
माजी आमदार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी जवळपास 5-6 दिवस आमरण शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर, विविध मागण्यांवर आमरण उपोषण सुरू केलं होतं. काल त्यांना भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे एक पत्र घेऊन त्यांनी भेट घेतली होती. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंच्या त्या पत्राच्या ह्याच्यावर आणि त्यांच्या विनवणीवर बच्चू कडू यांनी उपोषण मागं घेतलेलं नव्हतं. मात्र नंतर काही काळानंतरच महायुती सरकारमधीलच उद्योगमंत्री असलेले उदय सामंत अमरावतीत येऊन धडकले होते आणि त्यांनी बच्चू कडूंची भेट घेतली, त्यांची संवाद साधला आणि जे चंद्रशेखर बावनकुळे यांनीच पत्र तयार केलेलं होतं तेच पत्र बच्चू भाऊंना दिलं, त्यांना वाचायला लावलं, त्यात काय मागण्या आहेत याचं ते त्याच्यावर त्यांनी चर्चा केली आणि मग बच्चू भाऊ कडूंनी उपोषण सोडलं. हे असं का घडलं? बच्चू भाऊ कडूंचा भाजपवर राग आहे, याच्यामुळं त्यांनी मग जे प्रदेशाध्यक्ष असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी आणलेलं पत्र न स्वीकारता उपोषण सोडलं नाही, हे घडलं का? आणि मग त्यांनी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी शिंदेंबरोबर सुरत मार्गे गुवाहाटी गाठलं होतं, त्यामुळं त्यांनी उदय सामंताचं ऐकून उपोषण सोडलं का? यावर आता उलटसुलट चर्चा सुरू होत राहणार आणि आपण पण याबाबत गांभीर्यानं विचार करावा लागेल एवढं मात्र निश्चित. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.